नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शरद पवारांची तब्येत अचानक बिघडली, सर्वत्र दौरे रद्द. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. शरद पवारांची अचानक तब्येत बिघडल्याने त्यांचे पुढील 4 दिवसचे दौरे हे रद्द करण्यात आलेले आहेत. त्यांना कोणती आरोग्य समस्या जाणवत आहे याबाबत अद्याप माहिती समोर आली नाही, पण त्यांना गळ्याचा त्रास तसेच सर्दी जाणवत असल्याचे सांगितले जात आहे. त्यांच्यावर आता उपचार देखील सुरू होणार आहेत. त्यांना डॉक्टरांनी विश्रांती करण्याचा सल्ला दिलेला आहे. त्यामुळे शरद पवारांनी महाराष्ट्रातील पुढील 4 दिवसांचे दौरे सर्व रद्द केलेले आहेत. शरद पवार यांनी आज पुण्यात असून ते दुपारपर्यंत मुंबईत येण्याची दाट शक्यता आहे. 2 दिवसापूर्वी पवार हे सांगली कोल्हापूर दौऱ्यावर होते. तर अशा प्रकारचे अपडेट आहे राज्याच्या राजकारणातून शरद पवार यांच्या तब्येतीविषयी. त्यांची तब्येत अचानक बिघडलेली आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये प्रार्थना करून त्यांना लवकर बरे व्हावे हीच प्रार्थना करा. जय महाराष्ट्र.